चौकार मारला होता आणि धामणी गावात विजय गुलालाचं बघू शकता इकडं. विजयाबद्दल काय सांगता?
विजय भाऊंचा अत्यंत एवढं कष्ट, एक महिना भाऊंच्या कालावधी गेला. कालावधी जात असताना भाऊंनी प्रत्येक गावामध्ये माण खटावमध्ये विकास कामं व पाण्याचं काम पूर्ण केलंय. तसेच भाऊंना मान खटावमधून एक 49,700चं लीड मिळालंय आणि भाऊ ताकदीनं विजय झाले आहेत. आता आमची एकच अपेक्षा आहे की येणाऱ्या एक 4-5 दिवसात मंत्रिमंडळ स्थापन होणार आहे, तर त्यात भाऊंना मंत्रिपद 100% मिळणार आहे. तर धामणी गावच्या वतीनं भाऊंचं मनापासून अभिनंदन, भाऊचं मनापासून.
घरोघरी गेलो म्हणजे मी आपली भीक मागितल्या गत मागितली गावाला.
का पण का?
का भाऊसाठी मागितली? कारण काय, प्यायला पाणी नव्हतं. कराडला ऊस तोडून तोडून म्हातारा झालो मी. मग भाऊनं जसं पाणी सोडलं तसं गावावर बसलो या, नाहीतर कराड चालूच होतं माझं.
अनेक लोक म्हणत होते की पाण्याचं काय, पाण्यावर किती दिवस तुम्ही राजकारण करणार आहे काय? पाणी सगळ्यात महत्वाचा प्रश्न पाणीच आहे का?
सगळ्यात महत्वाचा प्रश्न पाणी आहे. भाकरी नसले तरी दिवस काढू, पण पाणी नसलं तर दिवस निघल.
तर अजून काय सांगचाल या म्हणजे तालुक्यासाठी किंवा मान खटावसाठी?
भरपूर भरपूर कामं केलेली आहेत ती तालुक्यासाठी. कुठल्या गावात केलं नाही असं आहे का? आपल्या धामणी गावात किती कामं केली, डाकणीत किती केली, पिपरीत किती केली, पळशीत किती केली, अशी बरीच गावात कामं केलेली आहेत ती.
भाऊ लोकांच्या मनात घसरायचं नव्हतंच खरं, कारण भाऊंच्या मागे सर्वसाधारण जनता आहे. नेते मंडळी विरोध पार्टीत आहेत, पण भाऊंच्या मागे या जनतेने भाऊंना विजय सगळ्यात मोठा दिलाय. आज 3 टर्म भाऊंचा आमदार होता, चौथ्या टर्मला एवढ्या फरकाने भाऊ आमदार झालेत की आजपर्यंत वाढ इतिहासात नोंद होईल या चौकाराची, एवढंच मी सांगतो.
लीड मिळायचं कारण
त्या कामाच्या माध्यमातून आणि मान खटावची जनता जयाभाऊवर एवढी प्रेम करते की प्रमाणाच्या बाहेर प्रेम करते.
नितीन भाऊ, तुम्ही काय सांगचाल?
ही लढाई विकासाची आहे. महत्वाचं एक आहे की 20 वर्षात जे भावनं कामं केली, रस्ता, पाणी, कुठलं समाज मंदिराचे काम असतील, प्रत्येक गावात असं एकही गाव गावणार नाही की त्या गावात भाऊच काम झालं नाही.
बरं, अनेक
नाही नाही, विरोधकांनी कशाच्या मुद्द्यावर लढलं हे त्यांना माहित नव्हतं. मान खटाव असा भेदभाव इथं नव्हताच. महत्वाची भावाची ताकद ताकद अशी होती की फक्त विकासाच्या कामाची, विकासाच्या मुद्द्यावरच भाव निवडणूक लढला आणि आज निवडून आला आणि ताकदीनं निवडून आला.
बरं, आता विरोधकाकडून असा पण तुमच्यावर आरोप होतोय की बाबा ईव्हीएम घोटाळा आहे.
अजिबात नाही. मग लोकसभेला काय बरं नव्हता, आता कसं काय निघाला घोटाळा? लोकसभेला खुश होतं विरोधक सगळं.
त्यांचं म्हणणं आहे की लोकसभेला एवढं प्रतिसाद दिला लोकांनी आणि नेमकं लोकसभेला दिला, मग ह्याला पण द्यायला पाहिजे होता.
आता पण प्रतिसाद दिला लोकांनी, पण खऱ्यासाठी दिला, विकासासाठी दिला, लुटारूसाठी नाही दिला.
बद्दल
या ठिकाणी तालुक्यात आणि मतदारसंघात भाऊंचं काम इतकं महत्वाचं की त्यांनी भरपूर विकास केला या ठिकाणी. कुठल्याही गावात असं काही कुणाचं हे केलेलं नाही, कुणाला जातीभेद असा पाळला नाही आणि कुणी जरी त्यांच्याकडे कामासाठी गेलं तरी सुद्धा त्यांनी कधीही कुणालाही तू अमक्या समाजाचा, तू अमक्या जातीचा, तू अमक्या पक्षाचा वगैरे असं काही न बाळगता भाऊनी सगळ्यांच्या बरोबर सगळ्यांची कामं व्यवस्थित आणि विकास कामं व्यवस्थित केली गेली. त्या आमच्या जनतेचं विकासावर प्रेम आहे, राष्ट्रवादी पक्षावर किंवा त्या उमेदवारावर प्रेम नाही.
आता इकडं काय
भाऊनी जी जी वचनं दिली ती सगळी पूर्ण केली. भावावर जनतेचा इतका विश्वास आहे. जलक्रांती केली, आता औद्योगिक क्रांती आणि शैक्षणिक क्रांतीवर भाऊनी वचन दिलेलं आहे. त्यामुळे भाऊंचा पूर्ण जनतेचा 100% विश्वास आहे. त्यामुळे भावना सर्वांनी अगदी स्वखुशीनं पसंत केलेला आहे. त्याच्यामुळं भाऊंचा हा विषय निश्चित ठरलेलाच होता, त्यात काही बदल नाही.
आजचं जी लीड आहे म्हणजे ह्याच्या अगोदर एवढं लीड कधी भेटलं नव्हतं.
नव्हतं भेटलं, हे पहिलंच लेट भेटलं. कारण आता लोकांना पाण्याचा विषय सोडून आता MIDC होणार आहे आणि शैक्षणिक संस्था पण उभ्या जाळं राहणार आहे. त्यामुळे सर्व जनतेचं भावनावर एवढं प्रेम आहे की बोलायचं काम नाही. आणि येणाऱ्या भावनी केलेल्या विकास कामावर एवढे विश्वास आहे त्यांचा. आणि खास करून ह्या लाडक्या बहीण योजनेचा एवढं ह्या सरकारला फायदा झाला की बोलायचं काम नाही.
बरं, लाडकी बहीण एक म्हणजे ह्या सरकारला पावली का?
100% पावली, कारण लाडक्या बहिणीनीच ही सरकार आणलंय.
कसं
ज्यावेळेस आमदारकीचा फॉर्म भरायला गेलो होतो त्यावेळेसच भाऊ म्हटले होते, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन, मी पुन्हा येईन. आता चौथ्यांदा 49,700 मतांनी भाऊ विजय झाले आहेत. गोरे भाऊ लाडक्या बहिणीची पुण्य आणि माण खटाव मतदारसंघाची साथ यांच्या जोरावरती आज जयकुमार गोरे भाऊ यांचा विजय झालेला आहे. गावाच्या वतीने आम्ही याचे सहर्ष स्वागत करीत आहे.
आता विरोधकांकडून म्हणत होते की बाबा ही दादागिरीची काय सांगतात?
दादागिरी वगैरे काय नाही, जनतेने भाऊंवर एवढं प्रेम केलं की प्रमाणाच्या बाहेर प्रेम केलंय. विरोधकांना फक्त उठवायचं होतं की आमदार गुंडा आहेत, आमदार असे आहेत, काही सुद्धा नाही. आमदार एवढे चांगले आहेत की यांनी गावात एवढा तालुक्याचा विकास केलाय. चौथ्या टर्मने आज चौथ्यांदा ते आमदार झालेत. कारण ह्या विरोधकांना बोलायला भाऊंच्या विरोधात काहीच नव्हतं, म्हणून ते काय पण बोलायला लागले होते.
बरं, आता 4 वेळा आमदार, तर वाटतंय मंत्रिमंडळात कुठे तर संधी भेटेल?
100% संधी भेटणार. कॅबिनेट मंत्रिपदासाठी भाऊ आता 100% जाणार आणि तो ह्याच आठवड्यात, पुढच्या येणाऱ्या आठवड्यात 100% मंत्रिपद आहे.
बरं, देवेंद्र भाऊंना काय आव्हान कराल तुम्ही? आव्हान म्हणजे एक विनंती काय करता?
जयकुमार गोरेभाऊ सारख्या खंबीर नेतृत्वाला देवेंद्र फडणवीसांनी साथ द्यावी आणि 100% मंत्रीच करावं हे आमची अपेक्षा आहे.
आणि सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद त्यांना त्या सातारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आमच्या भावना मिळावं अशी आमची सगळ्यांची अपेक्षा आहे.
कसं आहे, पहिल्यापासूनच भाव लीड घेणार होतं, सगळ्या तालुक्याला माहित होतं. कारण एवढा विकास केला होता 5 वर्ष झपाटून, एखाद्या माणूस झपाटतो विकासासाठी. कुटुंबाची कुठलीही न पर्वा करता सर्व 24 तास भाव विकास कामाच्या मागे होतं. गावामधल्या तालुक्यातील रस्त्याची कामं असतील, पाण्याचा विषय असेल, शैक्षणिक असेल किंवा ज्या जो जो विषय येईल म्हणजे विकासाचा, त्यात कुठेही भाव कमी पडत नव्हता. आणि उलट गावातील लोकांनी विचारतो, तुमचं आणि काय करायचं आहे का, एखादं काम राहिलंय का, अशी विचारपूस करून भाव कामं करतो. त्यामुळे हे भाव जातीपातीच्या राजकारणात ही निवडणूक काढून विकासाच्या मुद्द्यावर ही निवडणूक भावने एवढ्या मताधिक्याने जिंकलेली आहे.
भाऊचं काम बोलते. या मतदारसंघामध्ये माण खटावमध्ये ज्या ज्या गावामध्ये कमीत कमी प्रत्येक गावाला 5 ते 6 कोटी रुपयाची निधी भाऊनी मंजूर करून दिली. यांच्याच कृपेने आज या ठिकाणी 49,700 मतांनी भाऊ विजय झालेला आहे.
एकच सांगीन, भाऊ ही जयकुमार आमदार झाले ही माणूस नव्हे, ही देव आहे आपल्या गावाला, म्हणजे आपल्या तालुक्याला ही देव माणूस आहे. माणसाने जयकुमार गोऱ्यांचा फोटो घरात लावून त्याची रोज पूजा करावी अशी जनतेला खुशी आहे सगळी. आणि महत्वाचा विषय म्हणजे भावनं जनतेसाठी 80% जीवनाचं त्यांनी भी केलेलं आहे, वरदान केलेलं आहे. 20% त्यांच्या बायका पोराच्या परपंचात त्याच्यासाठी 20% आहेत आणि 80% आपल्या जनतेसाठी भाव आहे. ते आमदार नाही, ते एक देव म्हणून त्यांनी माणूस आपल्या तालुक्याला लाभलं, म्हणून त्यांनी आज आपला तालुका सुखी नंदनवंदन झालेला आहे. नाहीतर आज 20-22 किलोमीटरचा बोगदा काढून पाणी आणून देणं म्हणजे एवढं सोप्या गोष्टी नाही ते.
भावबद्दल काय सांगू आता, भावबद्दल जे भाव जे आहे ती एक नंबर माणूस आहे. आणि पहिल्यापासून पाण्याचा प्रश्न किंवा रस्त्याचा प्रश्न किंवा डीपीचा प्रश्न, कुठला शब्द टाकला, चालत चालत वाटला शब्द टाकला तर तो संध्याकाळ पातूर तयार होतो.
आता ही पाण्याची आताची ही लढाई शेवटची पाण्याचीच आहे. आता लढाई पाण्याची नाही, आता लढाई MIDCची आहे. आणि MIDCत प्रत्येक गावातलं, प्रत्येक तालुक्यातलं, आपल्या तालुक्यातलं एका एका घरातलं 4-2 4-2 पोरं MIDCत लावल्याशिवाय भाव सोडणार.
जनतेची त्या परमेश्वराला काळजी होती म्हणून जयकुमार गोरे सारखा नेता आम्हाला भेटला, म्हणून ह्या काळ्याला हिरवा शालू नेसवण्याचं काम भावने केलं. आणि त्या नेत्याचं जेवढा आभार मानावं किंवा त्यांना जेवढे वर्ष आहेत तेवढे वर्ष आमदार खासदार म्हणून त्यांनाच आम्ही निवडून देऊ. आम्हाला दुसरा कुठलाही नेता चालत नाही.
जयभाऊची अशी कामं आहेत आपल्या गावात की पाण्याचा प्रश्न असू द्या किंवा कुठला डीपीचा प्रश्न असू द्या, कुठलाही प्रश्न असला तरी फोन केला तरी भाव लगेच एका मिनिटात डीपीचा प्रश्न किंवा ह्याचा प्रश्न, पाण्याचा प्रश्न लगेच चालू काम करून.